ठाणेकर वाहतूक कोंडीमधून लवकरच मुक्त होणार. घोडबंदर मार्गाचं रुंदीकरण प्रगतीपथावरती असल्याचं पाहायला मिळत आहे. महापालिका आयुक्तांसह वाहतूक शाखा अधिकारी, महापालिका अधिकारी यांनी परिवहन बसचा वापर करत पाहणी दौरा केला. वीस मे पर्यंत सर्व कामं संपवा असे आदेश आयुक्तांनी दिलेले आहेत. तर ठाणेकर वाहतूक कोंडीमधून लवकरच मुक्त होणार असल्याचं आश्वासन आता हे पालिका आयुक्तांकडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे ठाणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे.
वाहतूक कोंडीतून मुक्ती देण्यासाठी जे प्रयत्न आहेत ते ठाणे महापालिका आणि वाहतूक प्रशासनाकडनं होताना पाहायला मिळत आहेत. मी सध्या ठाणे परिवहन बसमधून प्रवास करतोय आणि माझ्यासोबत सर्वच अधिकारी जे आहेत ते ठाणे महापालिकेचे अधिकारी असतील, त्याचप्रमाणे वाहतूक प्रशासनाचे अधिकारी देखील आहेत. आपल्यासोबत ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव जे आहेत. सर, या ठिकाणी आपण दौरा केलेला आहे. ठाणेकरांना वारंवार वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो, मात्र आता हा त्रास जो आहे तो ठाणेकरांचा मिटणार आहे, कारण रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे.
आपल्याला माहिती आहे की घोडबंदर रोड ठाण्याचा स्पाइन रोड म्हणून आहे आणि याला ठाण्याची जीवन रेखा म्हणून संबोधला जातो. सो या घोडबंदर रोडचे ट्रॅफिकला नियंत्रित करणे, घोडबंदर रोडला जे आपल्याला ट्रॅफिक ची कोंडी होते त्याच्यातून सुटका उपलब्ध करून देणे हा सर्वात मोठा चॅलेंज आहे आणि याच्यासाठी आपण सततरित्या भरपूर प्रयत्न करत आहोत.
वाहतूकच्या नियोजनासाठी सगळ्यात महत्त्वाचा पॅच आहे तो गायमुख घाट आहे. त्या पॅच मध्ये आपल्याला पंचवीस ला रात्री शून्य चोवीसशे वाजल्यापासून तर एकोणतीस तारखेला चोवीसशे वाजेपर्यंत आपण पीडब्ल्यूडी यांना काम करण्यासाठी ब्लॉकेज दिला आहे. त्यासाठी हेवी व्हेकल्सला आपण गॅमनला, माजीवाड्याला आणि ह्या दोन ठिकाणी त्यांना आपण रिस्ट्रिक्ट करतोय की त्यांनी गायमुखच्या दिशेने येऊ नये म्हणून.
निश्चितच येत्या कालावधीमध्ये ठाणेकरांची ही वाहतूक कोंडी कशा प्रकारे सुटते, ठाणेकर या वाहतूक कोंडीतून मोकळा श्वास कसा घेतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. मात्र घोडबंदर मार्गावरून आपण जर आग्रा मार्गाकडे म्हणजे अहमदाबाद मार्गाकडे जर जात असाल तर पंचवीस ते अठ्ठावीस एप्रिल पर्यंत महत्वाचं काम असेल तरच बाहेर पडा, अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते वाहतूक शाखेच्या उपायुक्तांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.